विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र म्हणजे यशवंत उर्फ भैयासाहेब आंबेडकर यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणवीसशे बारा रोजी मुंबई येथे झाला. भैयासाहेब आंबेडकर हे सामाजिक धार्मिक कार्यकर्ते, राजकारणी, बौद्ध चळवळीचे कार्यकर्ते, धार्मिक कार्यकर्ते म्हणून ओळखल्या जातात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सूर्यासारख्या तेजस्वी व्यक्तिमत्वाचे ते पुत्र असल्यामुळे त्यांना आपण सूर्यपुत्र या टोपण नावाने सुद्धा ओळखतो. भैयासाहेबांनी भारतभूषण प्रिंटिंग प्रेस सुरू करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत सुद्धा भाग घेतला. पुढे या छापखान्याचे नामकरण बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस असे करण्यात आले. भैयासाहेबांनी आपल्या बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेसमध्येच थॉट्स ऑन पाकिस्तान हा बाबासाहेबांचा प्रसिद्ध ग्रंथ छापला. बाबासाहेबांनी हा ग्रंथ भैयासाहेब आणि मुकुंदराव यांना अर्पण केला. तसेच बाबासाहेब लिखित Federation versus Freedom, Thoughts on Linguistic States आणि वा गो आपटे लिखित बौद्ध पर्व हे सर्व ग्रंथ भैयासाहेबांनी आपल्या छापखान्यात छापून प्रसिद्ध केले. बाबासाहेबांनी सुरू केलेल्या जनता आणि प्रबुद्ध भारत या मुखपत्रांचे व्यवस्थापन भैयासाहेब व्यवस्थितपणे पाहत होते. भैयासाहेबांची इंग्रजीवरील पकड चांगली होती. त्यांच्या लिखाणात व भाषणात ते म्हणी आणि वाक्प्रचार यांचा मोठ्या प्रमाणात वापर करीत असत. चवदार तळ्यावर अशोक स्तंभ उभारण्याच्या कामी भैयासाहेबांनी पुढाकार घेतला होता. भैयासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी दीक्षाभूमी नागपूर येथे बाबासाहेबांबरोबर बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. मी सारा भारत देश बौद्धमय करीन असा बाबासाहेबांनी निश्चय केला होता. परंतु सहा डिसेंबर एकोणवीसशे छप्पन्न रोजी बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले. बाबासाहेबांच्या नंतर त्यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी भैयासाहेबांनी काम सुरू केले. भारतीय बौद्ध महासभेचे ते अध्यक्ष झाले. त्यांनी अनेक ठिकाणी धम्मपरिषदा, धम्म मेळावे आणि धम्मदीक्षेचे कार्यक्रम घेत अनेक खेड्यापाड्यात बौद्ध विहारांचे उद्घाटन करीत बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात सुरू केला. श्रीलंका, म्यानमार, थायलंड, दिल्ली व सारनाथ.